उभं राहायचं, गणपती बाप्पा लाजायचं. हा, कालच्या कार्यक्रमाला मावशी आम्ही कृष्ण महाराज आम्ही वैजनाथ पळीला नाथापूरला गेलो. त्या ठिकाणी कृष्ण राधा तयार केले, मावशी रूममध्ये तयार झाली. अशी पब्लिक बघितली, जशी इथं पब्लिक आहे ना भरपूर, अशी पब्लिक बघितली, समोर आणले, मावशी कपडे सगट पळून गेली. हा, आज आज गणपतीला कपडे नाही म्हणून गणपती साधा तयार केला बरं का. म्हणून या ठिकाणी गणपती बाप्पा खूप छान आहे. काय नाव बेटा? हा, हर्षद गोगरे. पप्पा आहे का नाही? मग पप्पाचं नाव सांग की. हा, हर्षद गोरख घोगरे. गाव इथलंच. वर्गात कितवीला आहे? नववीला. हा, नववीला आहे. हा, लग्न झालं? लग्न झालं नाही पप्पाचं? हा, लाजत आहे, लाजत आहे बरं का. हा, म्हणून या ठिकाणी खूप छान गणपती आहे. तरुण मंडळ या ठिकाणी आली पाहिजे. तरुण मंडळाची इथं जागा आहे का? हा धर्म मंडप आहे, हा तरुण मंडळासाठी आहे. या ठिकाणी तरुण मंडळ आला पाहिजे, बाहेर उभा नाही राहिला पाहिजे. तुमच्या पुढे हानू हानू घेऊ को. ओ पुढे या ना, इकडे या ना, भरपूर जागा आहे. या माय मित्र हो, या या या. ते नुसते तिथं सीट डाऊन बसा देत, उठा देत. अरे इकडे या ना पुढं. हा, मा लग्न झालेलं आहे, पुढे या. हा, म्हणून या ठिकाणी गणपती बाप्पा खूप छान आहे. तुम्ही सर्वजण छान बसले, सर्वांनी शांत ऐकायचं. थोडा वेळ कार्यक्रम करायचा आहे, खूप हसायचं आहे बरं का कार्यक्रमामध्ये. म्हणून ऐक, आडू नका, आडू नका, शांत बसा, भारुडामध्ये विक्षेप करू नका. हा, म्हणून ऐका, या ठिकाणी सर्वजण छान बसले आहेत, सर्वजण कार्यक्रम शांतपणे ऐकत आहेत. मावश्या खूप आहेत, तरुण मंडळी उभं राहिली आहे, त्यांना खूप खूप धन्यवाद. पण मावशी कलाकार लांबून आलेला आहे, कुठून आला आहे? बीडवरून. फुकट कार्यक्रम बघायचा, तुमच्याकडे बोलत नाही का बाई? त्या म्हणत्यान पोरग इतक्या लांबून आलं कार्यक्रमावरून, आम्ही तर पैसे आणले नाही. मावशी दोन दोन मणी काढून, आ आवाजच बंद झाला मनी म्हणल्यावर. आ मी मुक्काम करीन, संध्याकाळी जाणार. हा, म्हणजे चोराने हाणाचा प्रश्न. हा, म्हणून ऐका सर्वजणांनी शांत ऐकायचं, शांत कार्यक्रम बघायचा. या ठिकाणी तरुण मंडळ आला पाहिजे. हा धर्ममंडप आहे, तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनी, हा मंडप तरण्यासाठी आहे. या ठिकाणी तरुण मंडळ आला पाहिजे. म्हणून खूप छान गणपती बाप्पा उभा राहिले आहे. आपला गण झालेला आहे शॉर्टकटमध्ये, आपल्याला आता घ्यायचे आहे गवळण. गणपती बाप्पा बसा, धन्यवाद. हा, म्हणून गवळण घ्यायची आहे. ती गवळण अशी आहे का? हा हा मुळीच नव्हतं रे काना, काना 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 माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना खरंच कानारी, तुझ्यासाठी आले वना खरंच काना, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना.
हे तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
हे मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना खरंच कानारी, तुझ्यासाठी आले वना खरंच काना, तुझ्यासाठी आले वना.
अरे काना रे तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी धरिल एकादशी, तुझ्यासाठी राहीन उपवासी.
तुझ्यासाठी राहील उपवासी.
हे मुरली वाजवितो काना कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना खरंच कानारी, तुझ्यासाठी आले वना खरंच काना, तुझ्यासाठी आले वना.
कानरे तुझ्यासाठी आले बनात, कानरे तुझ्यासाठी आले बनात, कानरे तुझ्यासाठी आले बना.
एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला मी गोविंदा.
एक जनार्दनी विनवी राधा, चरणाने आले रे गोविंदा.
मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना खरंच कानारी, तुझ्यासाठी आले वना खरंच काना, तुझ्यासाठी आले वना. खाली बसा, खाली बसा मावशी, थोडा वेळ थोडा वेळ थोडा वेळ.
कानरे आले बना, कानरे तुझ्यासाठी आले बना, कानरे तुझ्यासाठी आले.
ओ म्हणून या ठिकाणी आपली गण झालेली आहे, गवळण झालेलं आहे. पण ऐका काय सांगा मावशी, आल्यापासून आमचे संशिष्टी मोले दादा नजरच खाली करणार. हा आल्यापासून नुसते मलाच बघत आहेत बरं का. हा कस काय डोक्याला रुमाल बांधून लावून बसलाय गडी. हा हा
हॅलो,
आमचे दीपक दादा कारागीर यांनी या भारुडासाठी एकावन्न रुपये बक्षीस दिला आहे. खूप खूप धन्यवाद, आशीर्वाद. म्हणून ऐका, काय सांगा मावशी, लग्न झाल्यापासून मेलीने मला अजून साडी घेतली नाही. साडी बरं का, नुसतं आल्यापासून वरच बघतोय. हा कसं बघतोय, खाली बघ, हा वरच बघतोय बरं का. म्हणून काय सांगा मावशी, चार चार दिवसाला माझ्या बापाकडे चक्रा घालीत होता. चार चार दिवसाला माझ्या बापाला म्हणायचा काही बी करा पण एवढी सगुणा मला द्या. महाबाप याच्या बुक्याला भाळला, मेल्याने मा वाटुळ वाटुळ केलं. म्हणून आई बापानं बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं या मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
हे आई बापानं बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
ओ मला या रुमालवाल्याला दिलं, मला या टोपीवाल्याला दिलं.
मला या रुमालवाल्याला दिलं, या या टोपीवाल्याला दिलं.
हे आई बापानं बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. बापानं बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. हा
आई बापाने बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
ओ म्हणून माझा नवरा म्हातारा आणि म्हातारपणी करतो ना नकळा. काय सांगा मावशी, लग्न झाल्यापासून बेलनं म्हण नको, लाटणं म्हण नको, जे दिसन ते फेकून हाणतोय. खाली बघ, हा वरच बघतोय अजून. हा म्हणून लग्न झाल्यापासून मावशी मी नांदायला पण गेले नाही, मोजून आठ दिवस नांदायला गेले. लग्न झाल्यापासून बघते मोडकेश घर तुटकेश छप्पर, साध देवाला देवघर नाही, फाटकेच लुगडे तुटकीच चोळी, त्याला शिवायला दोराच नाही. काय सांगावं मावशी, काय सांगावं तरुण मंडळी, ही साडी इथं आल्यावर आमच्या भद्रीनाथ महाराजांनी दिली. कोण दिली? होय भद्रीनाथ महाराज, तुमचं झालं का नाही? माझ्या संग करता का? दोन हजार पंचवीसची किंमत आहे, एकावर एक फ्री. हा हा म्हणून ही साडी मावशी आमच्या भद्रीनाथ महाराजांनी आल्यावर दिली. बघा ना त्यांच्या तोंडाकडे किती कुंभार दिसते ते. खाली बघ, खाली बघ. हा त्यांच्या तोंडाकडे बघा किती कुमार दिसतेत मावशी. आमच्या लग्नाला किती वर्ष झाली असतील सांगा ना. होय त्यांच्या तोंडाकडे बघून सांगा आमच्या लग्नाला किती वर्ष झाली. हा अरे आमच्या वर लग्नाला पावणे तीनशे वर्ष झाली. यांचा वट जर पिळला तरी किलोभर पूर्ण निघतो. हा म्हणून आता सगळ्याला समक्षात धरते, आमच्या साऊंड सिस्टीमवाल्याला घटस्फोट देते आणि आमचे दीपक कारागीर करून घेते. कुठे आहेत? क्या बात आहे, वा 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 वा. बाबा एकदा उभा राहा.
वा वा, बघा दीपक कारागीर आमचे. हा म्हणून ऐका, ए ए ए ए आमच्या दीपकरावासाठी सुंदर असा उखाणा ऐका. वाकडी तिकडी बाबळ तिचा हिरवा पाला, वाकडी तिकडी बाबळ तिचा हिरवा पाला, पहिला नवरा मेला मग दीपक काका केला. हा हा म्हणून जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार नाही. काय सांगा मावशी, तुम्ही म्हणता बाई आमच्याच गावात आली, आमच्याच गावातला केला खुशाल म्हणते नवरा नको. मावशी सोन्यासारखे मला अठरा लेकरं आहेत. किती आहेत? अठरा. अठरा. हे कोण म्हणलं कमी झाले? हा ते म्हणलं काय एकोणीसावा तू होतो का? आ हा म्हणून मावशी सोन्यासारखे मला अठरा लेकरं, तुम्हाला धाकटा पिंट्या खिजे धाकटा पिंट्या. चला ढोलकी मास्तर. हो कस काय मावशी? खाली बसा, खाली बसा, उठू नका, खाली बसा.